नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आहोत टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आणि टोमॅटो हे पीक जास्त रोगांना बळी पडतंय असं आपण बघत असतो. आता जर या वर्षी तर जास्तच प्रमाण वाढलंय, टोमॅटो पीक हे अनेक रोगांना बळी पडते. जर आता आपण बघितलं तर या शेतकऱ्यांनी यांनी टोमॅटो पिकामध्ये सुरुवातीला यांच्या पिकामध्ये मर जास्त होत होती, डॅम्पिंग ऑफ जास्त हा रोग जास्त प्रमाणात आला होता, कॉलर रॉट हा जास्त प्रमाणात आपण या ठिकाणी बघू शकतो. या ठिकाणी कॉलर रॉट डॅम्पिंग ऑफ किती लहान म्हणजे पीक लहान असतानाच या पिकामध्ये आला होता. तर यांनी कसं नियोजन केलं यांना विचारल्यानंतर यांनी सांगितलं की यांनी जास्तीत जास्त सुडोमोनास आणि ट्रायकोडर्माचा वापर केला होता, त्यामुळेच हे शक्य झालं. आणि पीक जर आता बघितलं तर एकदम सशक्त पीक आहे. सध्या जर माल बघितला तर खूप मोठा माल प्रत्येक झाडाला लागलेला आहे. तर हे शक्य झालं फक्त जैविक खतांचा वापर केल्यामुळे. जर तो रोग जर आज रोखला गेला नसता तर हे पीक नेस्तनाबूत झालं असतं, संपलं असतं. तर शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनासचा वापर केला पाहिजे. तर हे पीक आपण आता जर बघितलं या ठिकाणी बघू शकतो की किती भारी क्वालिटी आहे. आणि खालीच जर याचं मूळ जर बघितलं तर याला लहान अवस्थेत याला डॅम्पिंग ऑफ हा रोग लागला होता. तर यांनी कंट्रोल फक्त ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनासचा वापर करून यामध्ये कंट्रोल मिळवलेलं आहे. शेतकऱ्यांनी सुद्धा जास्तीत जास्त आपण जैविक खतांचा वापर केला पाहिजे, जास्तीत जास्त ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनासचा वापर केला पाहिजे. धन्यवाद.